नमस्कार मित्रमंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र हो, जर तुम्ही यावर्षी सोयाबीन पेरलं असेल तर या पिकासाठी कोणत्या प्रकारचं तणनाशक वापरले गेलं पाहिजे हे तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून त्याबद्दल या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्र हो, ज्या कास्तकारांनी तणनाशकचा वापर केलेला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या प्रकारचं तणनाशक वापरलेलं आहे ते, आणि त्या तणनाशकचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळालेला आहे त्याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्र हो, जेव्हा आपण सोयाबीनची पेरणी करतो, पेरणी झाल्यानंतर आपल्याला चोवीस तासाच्या आत हे तणनाशक वापरायचं आहे. ते तणनाशक म्हणजे सोमीमॅक्स. मित्र हो, सोमीमॅक्स या नावाचं हे जे तणनाशक आहे मित्र हो, खूप चांगलं आहे मित्र हो. मी गेले वर्षी सुद्धा या तणनाशकचा वापर केलेला आहे आणि या वर्षी सुद्धा या तणनाशकचा वापर मी केलेला आहे. या तणनाशकचा वापर जर पेरणी केल्यानंतर आपण केला तर सोयाबीन पिकामध्ये कमीत कमी एक ते दीड महिना, तुम्ही दोन महिने सुद्धा पकडू शकता, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तण निघालेलं दिसणार नाही. मात्र दोन महिन्यानंतर मित्र हो, तुम्हाला कमी प्रमाणामध्ये तण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या तणनाशकचा वापर केल्यामुळे आपल्याला मित्रमंडळी सोयाबीन पिकावरतील जे दुसरं तणनाशक असते, जेव्हा पीक बाहेर निघते त्यावर तुम्हाला कोणत्याही तणनाशकची फवारणी करण्याची आवश्यकता राहत नाही. या एकाच फवारणीमुळे, या एकाच तणनाशकामुळे निश्चितच फायदा तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि या सर्व खर्च तुम्हाला जो पुढे लागू शकतो, जे समजा सोयाबीन पिकावरचं जे इतर तणनाशक तुम्हाला पाहायला मिळते ते किंवा डवरण, या सर्व खर्च कमी होऊन जातो. आणि मित्र हो, या तणनाशकचा वापर कसा करायचा ते मी सांगतो. मित्र हो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे पेरणी केल्यानंतर आपल्याला चोवीस तासाच्या आत हे तणनाशक फवारणं गरजेचं आहे. त्याची एक व्यवस्था करून ठेवायची मित्र हो. तणनाशक आधीच विकत घेऊन ठेवायचं आणि ट्रॅक्टरची पेरणी करत असताना मागेच फवारणी चालू द्यायची. आणि मित्रमंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची म्हणजे या तणनाशकची फवारणी केल्यानंतर यावर कमीत कमी दोन ते तीन तास पाऊस आला पाहिजे नाही याची काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आभाळ पाणी पाहून फवारणी केली तर खूपच चांगलं होतील मित्र हो, हे लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याहूनही महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये तूर सुद्धा असेल तर हे तणनाशक वापरण्याची काही गरज नाही मित्रमंडळी. जर तूर असेल तर, जर तुमचं सोयाबीन माडं असेल म्हणजे प्लेन सोयाबीन असेल तरच तुम्ही या तणनाशकचा वापर करा, अन्यथा करू नका. कापूस पिकाचे योग्य नियोजन कसे केले पाहिजे त्याबद्दल चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे मित्रमंडळी, तुम्ही नक्की पाहून घ्या. खूप चांगल्या प्रकारे तो व्हिडिओ चालत आहे, खूप जणांनी कमेंटसुद्धा केलेले आहे आणि चॅनलला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.